संपूर्ण श्री शिवमहापुराण त्यातील आता आपण पाहणार आहोत तिसरे शतरुद्रसंहिता, त्यातील अध्याय पहिला, शंकरांचे 5 अवतार. शौनक म्हणाले, हे व्यासशिष्ट सूतजी, तुम्ही खरोखर भाग्यवान आहात. शिवजींनी सज्जनांचे प्रतिपालन केलेला अवतार कथा सांगण्याची कृपा करावी. सूत म्हणाले, सर्व व्यापक शिवप्रभूंनी प्रत्येक कल्पात असंख्य अवतार धारण केले आहेत. त्यातील काही अवतार सांगणार आहे. श्वेत लोहित नावाच्या 19व्या कल्पात शिवजींचा पहिला अवतार झाला. त्याचे नाव सद्योजात. त्या कल्पात ब्रह्मदेव परब्रह्माचे ध्यान करताना श्वेत लोहित वर्णाचा एक कुमार उत्पन्न झाला. सद्योजात कुमार शिव आहेत हे लक्षात येताच आनंद झाला. त्यांच्या चिंतनाचे श्वेत वर्णाचे परमोत्कृष्ट आणि परब्रह्मस्वरूप 4 कुमार उत्पन्न झाले. सुनंद, नंदन, विश्वनंदन आणि उपनंदन ही त्यांची नावे होय. ते त्या महात्म्याचे शिष्य झाले. सद्योजात रूपाने प्रकट झालेल्या शिवजींनी ब्रह्माला ज्ञान आणि सृष्टी रचनेचे सामर्थ्य दिले. त्यानंतर रक्त नामक 20वा कल्प आला. ब्रह्माचे शरीर रक्तवर्ण झाले. त्याला एक पुत्र झाला. त्याच्या शरीरावर सर्व लाल आभूषणे होती. त्याला 4 पुत्र झाले. विरज, विवाह, त्रिशोक आणि विश्वभावन ही त्यांची नावे. वामदेवरूपी शिवप्रभूंनी ब्रह्मदेवाला ज्ञान आणि सृष्टी उत्पन्न करण्याची शक्ती दिली. पीतवासा या 21व्या कल्पात ब्रह्माजींनी पिवळे वस्त्र धारण केले. त्यांना पिवळे वस्त्र धारण केलेला प्रौढ कुमार झाला. तो तत्पुरुष शिव आहे हे त्यांनी जाणले. त्यांच्यापासून योग प्रवर्तक निर्माण झाले. पुढे शिव नामाचा दुसरा कल्प निर्माण झाला. त्यावेळी सर्व जलच जल होते. ब्रह्मदेवाने तो अघोर रूपातील शिव आहे हे ओळखले. शिवजींच्या कृपेने कृष्ण, कृष्णशिख, कृष्णाश्र आणि कृष्णकंठधारी असे 4 कुमार प्रकट झाले. हे योगाचे प्रवर्तक झाले. त्यानंतर पुढील कल्प सुरू झाले. त्याचे नाव विश्वरूप. त्यावेळी सरस्वती प्रकट झाली. जटी, मुंडी, श्रीखंडी व अर्धमुंड ही बालके शिवकृपेने निर्माण झाली. ईशान, पुरुष, अघोर, वामदेव आणि ब्रह्म या शंकरांच्या मूर्ती प्रसिद्ध आहेत. ईशान सद्यक स्वरूप हे कर्ण, वाणी आणि आकाशाचे अधिष्ठान आहे.
पुरुष नामक रूप त्वचा, हात, स्पर्श, वायूचे अधिष्ठान आहे. अघोर नामरूपक रूप शरीर, रूप, रस आणि अग्नी यांचे अधिष्ठान आहे. वामदेव हे जीभ, गुदा, जलाचे अधिष्ठान आहे. सद्योजात नामक रूप हे नाक, उपस्थ, गंध आणि भूमी यांचे अधिष्ठान आहे. शिवजींची ही सर्व रूपे वंदनीय आहेत. अध्याय 2. शिवजींच्या 8 मूर्ती आणि त्यांची भक्ती. नंदीश्वर म्हणाला, शिवजींचे 8 अवतार सांगणार आहे. हे विश्व त्या 8 मूर्तींचे स्वरूप आहे. शर्व, भव, रुद्र, उग्र, भीम, पशुपती, ईशान आणि महादेव अशी त्यांची नावे आहेत. पृथ्वी, जल, वायू, अग्नी, आकाश, क्षेत्रज्ञ आणि चंद्र यांच्यामध्ये ती शर्वादी 8 रूपे अधिष्ठित आहेत. शंकराच्या जलात्मक रूपाला भय म्हणतात. ते विश्वाचे भरणपोषण करतात. शिवरूपाला उग्र ही संज्ञा आहे. आकाशात्मक जे रूप आहे त्याला भीम असे म्हणतात. जीवात्माचे अधिष्ठान असलेल्या जीवास पशुपती असे म्हणतात. ज्यांचे जगाला प्रकाशित करणारे रूप त्याला ईशान म्हणतात. जगाला शांत करणारे चंद्रात्मक रूप आहे त्यास महादेव म्हणतात. शिवजींचे आता हे 8वे रूप आहे. ते मूर्त अमूर्त अशा मूर्तींना व्यापून आहेत. म्हणून संपूर्ण विश्व हे शिवमय आहे. वृक्षांच्या मुलांना पाणी घातले की त्यांच्या फांद्या वाढतात. त्याप्रमाणे शिवजींचे पूजन केले असता शिवस्वरूप विश्व परिपुष्ट होते. भक्तांना आनंदात पाहून शिवजींना परम समाधान लाभते. हे संपूर्ण विश्व शिवात्मक आहे. जो विश्वावर प्रेम करतो त्याला शिवप्रभूंचा कृपा प्रसाद लाभतो. म्हणून प्रत्येक क्षणी सर्वांवर उपकार करण्यास तत्पर असावे. ज्याला स्वतःच्या कल्याणाची इच्छा आहे त्याने परमश्रद्धेने निस्वार्थ भावाने शिवजींची सेवा करावी. अध्याय 3. शंकरांचे अर्धनारीश्वर रूप. नंदीश्वर म्हणाला, सनत कुमारजी, आता मी तुम्हाला अर्धनारी नारी म्हणतो. त्या रूपाविषयी मी माहिती सांगतो. सृष्टीच्या प्रारंभी ब्रह्माजींनी प्रजा उत्पन्न केल्या. त्याचा विस्तार झाला नाही. त्यामुळे त्यांनी शिवजींची तपश्चर्या सुरू केली. शिवजींनी आपल्या कामदा मूर्तीमध्ये प्रवेश केला आणि अर्धनारी नर रूपाने ब्रह्माजींसमोर प्रकट झाले. ब्रह्माने त्यांना नमस्कार केला. शिवजींनी आपल्या शरीराच्या स्त्रीरूप भागाला म्हणजे शिवादेवीला आपल्यापासून विलग केले. ब्रह्माजी म्हणाले, मी निर्माण केलेल्या सृष्टीचा विस्तार होत नाही. यासाठी मी स्त्री पुरुष समांगनातून उत्पन्न होणाऱ्या सृष्टीची निर्मिती करून प्रजांची वृद्धी करू इच्छितो. हे देवी, तू सर्व शक्तीचे उगमस्थान आहेस, म्हणून तू मला नारीकुळ उत्पन्न करण्याचे सामर्थ्य दे. तसेच चराचर जगाच्या वृद्धीसाठी आपल्या सर्व समर्थ रूपाने माझा दक्ष नावाचा जो पुत्र आहे त्याची कन्या हो. तेव्हा तथास्तु म्हणून शिवादेवीने आपल्या भ्रूमध्यातून आपल्यासारखी कांती असलेली दुसरी शक्ती निर्माण केली. त्यावेळी शंकर म्हणाले, ब्रह्माचे मनोरथ पूर्ण कर. जगदंबेने दक्षाची कन्या होण्याचे मान्य केले. तेव्हापासून जगात स्त्रियांचे कुळ अस्तित्वात आले. मैथुन सृष्टीला प्रारंभ झाला, तिचा विस्तार होऊ लागला. अध्याय चौथा. वाराह कल्पातील शिवजींचे 9 अवतार. नंदीश्वर म्हणाले, सनत कुमारजी, एकदा शिवजींनी ब्रह्माजींना स्वतःचे चरित्र सांगितले. शिवजी म्हणाले, ब्रह्माजी, वाराह कल्पातील सातव्या मन्वंतरात सर्व लोकांना प्रकाशित करणारे कल्पेश्वर, जे तुमचे पंतू आहेत, ते वैवस्वत मनूचे पुत्र होतील. द्वापार युगाच्या शेवटी अनुग्रह करण्यासाठी आणि ब्राह्मणांच्या हितासाठी तो प्रकट होईल. व्यासजी हे स्वामी असणार. त्यानंतर शिवादेवीसह श्वेत नामक महामुनींच्या रूपाने प्रकट होतील. त्यानंतर हिमालयावर शिखा धारण केलेले माझे शिष्य उत्पन्न होतील. श्वेत, श्वेतशिख, श्वेताश्व आणि श्वेतलोहित चार शिष्य ध्यानयोगी असतील. ते मला जाणून माझे भक्त होतील. दुसऱ्या द्वापार युगात सत्य नावाचे प्रजापती हे व्यास होतील. कलियुगात सुतार नावाने प्रसिद्ध होईल. दुदुंबी, शतरूप, ऋषिक, केतुस्मान हे चार वेदज्ञ ब्राह्मण माझे शिष्य होतील. ते ध्यानयोगाने मला जाणून मुक्त होतील. तिसऱ्या द्वापारयुगात भार्गव नावाचे व्यास होईल. मी दमन नावाने प्रसिद्ध पावेन. विशोक, विशेष, विपाप आणि पापनाशक असे चार शिष्य असतील. त्या अवतारात शिष्यांसह व्यासांना निवृत्ती मार्ग दाखवेन. चौथ्या द्वापारयुगात अंगिरा हे व्यास होतील. तेव्हा मी सुहोत्र नावाने प्रकट होईल. सुमुख, दुर्मुख, दुर्दम आणि दूरतिक्रम नावाचे शिष्य असतील. पाचव्या द्वापारात सविता नामक व्यास होईल. तेव्हा मी कंक नावाचा तपस्वी होईल. सनक, सनातन, सनंदन व सनतकुमार हे माझे शिष्य असतील. सहाव्या द्वापारात मृत्यू नामक व्यास होईल. ते वेदांचे विभाग पाडतील. मी लोकाक्षी नावाने प्रसिद्ध होईल. सुदामा, विरजा, संजय आणि विजय हे माझे शिष्य असतील. सातव्या द्वापारयुगात आरंभी शतक्रतू नावाचे व्यास होतील. तेव्हा मी जैगीषत्य होईन. सारस्वत, योगीश, मेघवाद आणि सुवाहन हे चार माझे शिष्य होतील. नवव्या द्वापारयुगात मुनिश्रेष्ठ सरस्वती हे व्यास म्हणून प्रसिद्ध होतील. मी ऋषभ नावाने प्रसिद्ध होईल. पराशर, गर्ग, गार्गव आणि गिरीश हे माझे शिष्य असतील. या अवतारात भद्रायू नामक राजकुमाराला मदत करणार. अध्याय 5. शिवजींच्या अवतार कार्याचे वर्णन. शिवजी ब्रह्मदेवांना म्हणाले, दहाव्या द्वापारयुगात त्रिधामा नामक मुनी व्यास होतील. ते हिमालयात भृगतुंग येथे राहतील. तेथे बलबंधू, नरामित्र, केतुशृंग आणि तपोधन हे चार शिष्य होतील. 11व्या द्वापारयुगात त्रियुत नामक मुनी व्यास होतील. तेव्हा मी कलियुगात तप या नावाने गंगाद्वारे प्रकट होईल. लंबोदर, लंबाक्ष, केशबंब आणि प्रलंबक हे माझे शिष्य होतील. 12व्या द्वापारयुगात शततेजा नावाने वेदव्यास होतील. सर्वज्ञ, समयुधी, साध्य आणि शर्व हे चार योगी शिष्य होतील. 13व्या द्वापारयुगात द्वापारात धर्मस्वरूप नारायण व्यास होतील. मी महाबली नावाने उत्पन्न होईल. सुधामा, काश्यप, वसिष्ठ आणि मिरज हे चार श्रेष्ठ मुनी माझे शिष्य होईल. 14व्या द्वापारयुगात रक्ष नामक व्यास होईल. तेव्हा मी गौतम नावाने प्रसिद्ध होईल. अत्रि, दैषद, श्रवण आणि श्री विष्कट हे चार शिष्य होईल. 15व्या द्वापारात त्रट्यासनी हे व्यास होतील. मी वेदशिरा नावाने अवतार घेईन. कुनी, कुनीबाहू, कुशशीर व कुत्रेतक हे शिष्य असेल. 16व्या अवतारात देव नामक व्यास होतील. तेव्हा मी गोकर्ण नावाने प्रकट होईल. काश्यप, उशना, बृच्यवन आणि बृहस्पती हे चार शिष्य असेल. 17व्या द्वापारयुगात देवकृंतपक नामक व्यास होईल. तेव्हा मी गुहामासी बाणाने प्रकट होईल. आश्य, वामदेव, महायोग आणि महाबळ हे चार शिष्य असतील. 18व्या द्वापारयुगात ऋतंजय नामक व्यास होईल. मी शिरमंडी नावाने प्रसिद्ध होईल. वायुश्रवा, रुचिक, स्वारस्य आणि यतीश्वर हे चार शिष्य होतील. 19व्या द्वापारात महामुनी भारद्वाज हे व्यास होईल. त्यावेळी मी जटीमाळी नावाने प्रसिद्ध होईल. हिरण्यनामा, कौशल्य, लोकाक्षी आणि प्रथिनी हे चार माझे शिष्य होतील. 20व्या द्वापारात गौतम ऋषी व्यास होईल. मी अट्टहास नावाने अवतार घेईल. सुमंतु, बर्बरी, कंबद आणि कुशिकंधर हे शिष्य असतील. 21व्या द्वापारात वाचश्रवा नामक व्यास होईल. तेव्हा मी दारुक नावाने प्रसिद्ध होईल. तेथे प्लक्ष, दार्भायनी, केतुमान आणि गौतम असे शिष्य होतील. 22व्या द्वापारात शुष्कमान व्यास होतील. तेव्हा मी लांगलौभ नावाने अवतीर्ण होईल. भल्लवी, मधु, पिंग आणि श्वेतकेतू माझे शिष्य होतील. 23व्या द्वापारयुगात तृणबिंदू व्यास होईल. श्वेत नावाने मी प्रकट होईल. कुशिक, रुचिक, देवल आणि कवी हे माझे शिष्य होईल. 24व्या यक्ष हा व्यास होईल. शूली नावाने मी प्रसिद्ध होईल. शालिहोत्र, अग्निवेश, युवनाथ आणि शरद्रसू हे शिष्य होतील. 25व्या द्वापारात शाक्ती व्यास होईल. मी मुंडीश्वर असेन. छनल, कुंडकर्ण, कुंभांड, प्रवाहक हे माझे शिष्य असेल. 26व्या द्वापारात पराशर व्यास होईल. सहिष्णू नावाने मी प्रकट होईल. उल्कू, विद्युत, शंभूक आणि आश्रयलावण हे माझे शिष्य. 27व्या द्वापारात जातुकर्ण्य व्यास होईल. तेव्हा मी सोम शर्मा होईल. अक्षरपाद, कुमार, उल्कू, वत्य हे चार शिष्य. 28व्या द्वापारात द्वैपायनाच्या कृपाने व्यास होतील. तेव्हा मी श्रीकृष्ण होईल. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.